Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील कनाशी येथे जैन सोशल ग्रुप डायमंड मालेगाव व धीरज हॉस्पिटल बडोदा यांच्या सहयोगाने आयोजित केलेले मोफत आरोग्य शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले आहे. 2 दिवस चाललेल्या शिबिराचा कळवण, सुरगाणा, पेठ, बागलाण, चांदवड या तालुक्यातील रुग्णांनी लाभ घेतला आहे. यात एकूण 2500हून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली, तर 600 चष्मे या ठिकाणी वाटप करण्यात आले आहेत. यातील 260 रुग्णांना मोफत शस्त्रक्रियेसाठी धीरज हॉस्पिटल बडोदा येथे नेण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांतर्फे देण्यात आली आहे. यावेळी MB शुगरचे संचालक व मुख्य प्रायोजक अनिल कुमार लोढा, दिनेशजी लोढा, जैन सोशल ग्रुप इंटरनॅशनल फेडरेशनचे आगामी अध्यक्ष बिरेनभाई शहा, जैन सोशल ग्रुप महाराष्ट्राचे आगामी अध्यक्ष दिलीपभाई मेहता, सेक्रेटरी दिलीपजी तोरबोले, सामाजिक कार्यकर्ते प्रदीपाबा बच्छाव, आरोग्य शिबिराचे प्रकल्प अध्यक्ष हेमंत मोदी, कैलास छाजड, जैन सोशल ग्रुप डायमंड मालेगावचे अध्यक्ष योगेश मोदी, सरचिटणीस संकेत जैन, खजिनदार समीर लोढा व सदस्य धीरज हॉस्पिटल बडोदाचे शिवराज सिंग, डॉक्टर्स व फार्मासिस्ट भोसला नर्सिंग स्कूल नाशिकचे महंतेश दशाल व विद्यार्थी, धर्मजागरण सेवा, सेवा भारती जनजाती कल्याण आश्रम आदींनी शिबिर यशस्वी होण्यासाठी विशेष योगदान दिले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश आहेर, कनाशी, कळवण.
जैन सोशल ग्रुप इंटरनॅशनल federation या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या महाराष्ट्र रिजनच्या वतीने या ठिकाणी जे काही काम चालतात, त्यापैकी मालेगाव औरंगाबाद झोनमधील जैन सोशल ग्रुप डायमंड मालेगाव या ग्रुपने आज जो या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर हे मेगा हेल्थ चेकअप कॅम्प हा या आदिवासी भागामध्ये आयोजित केलेला आहे. आणि आता आम्ही पाहतोय, पुण्यावरनं आम्ही काही पदाधिकारी या संस्थेचे आलेलो आहोत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पेशंट येत आहेत. त्यांची सर्व प्रकारची तपासणी या ठिकाणी होते. फक्त तपासणीच नव्हे, तर त्याप्रमाणे त्यांच्यावर डायग्नोसिस करून त्यांना डोळ्यांचे प्रॉब्लेम असतील तर त्याप्रमाणे ती औषधं, चष्मे, त्याच्यानंतर इतर पण जे काही असतील त्याप्रमाणे सर्व औषधं ही पुरवली जात आहेत. आणि जैन सोशल ग्रुपचे आमचे रिजनचे जे मेगा हेल्थ चेकअपचे कन्व्हिनियर आहेत या कमिटीचे, ते हेमंत भाऊ हे दरवर्षी मागच्या वर्षीपासून हे आयोजित करतात. त्याचप्रमाणे मालेगाव ग्रुप जो आहे हा सोशल कामामध्ये खूप नावाजलेला ग्रुप आहे. त्याचे पण योगेश भाऊ मोदी यांची टीम संपूर्ण या ठिकाणी या सेवेला लागलेली आहे आणि अनेक जण या ठिकाणी लोढासाहेबांसारखे स्पॉन्सरर आहेत, अनेक दानदाते आहेत, अनेक संस्था या क्षेत्रातल्या या ठिकाणी सहकार्य करण्याकरता आलेल्या आहेत आणि या सगळ्यांच्या वतीनं हे मानवतेचं जे काम होत आहे ते अप्रतिम काम या ठिकाणी होते, वाखाणण्यासारखं होत आहे. आणि खरोखर हे सगळं पाहून आज आम्ही पदाधिकारी जे आहोत जैन सोशल ग्रुपचे, की खूप समाधान वाटतंय की आमच्या सर्व या ग्रुपमधली मंडळी हे ग्रुप अशा प्रकारचं काम करतात. खूप खूप त्यांना शुभेच्छा व धन्यवाद. Thank you very much.
Jain social group diamond Malegaon व धीरज हॉस्पिटल बडोदा या दोघांनी मिळून कनाशी येथे जे मोफत आरोग्य शिबिर, मोफत ऑपरेशन व औषध वाटप हा कार्यक्रम जो घेतला आहे तो खरंच वाखाणनीय आहे. धीरज हॉस्पिटलच्या लोकांनी, त्यांनी हॉस्पिटलवाल्यांनी आपले स्वतःचे डॉक्टर्स आणि पूर्ण औषध वगैरे इथं आणलं त्यांनी. आणि डायमंड ग्रुपने महिन्याभरपासून, एक महिन्यापासून ह्या इथं हे कॅम्प घेण्याची त्यांनी जी मेहनत घेतली खरंच वाखाणण्यासारखी आहे. आज आपल्या कनाशीसारख्या गावात आणि आजूबाजूच्या एरियात लोकांना बाहेर जाणं अवघड असतं, तिथं हे मोठमोठे हॉस्पिटलच्या, हे मोठ्या हॉस्पिटलचे डॉक्टर्स आले, त्यांनी चेकअप करून जी आज मानवसेवा दिली आहे डायमंड ग्रुपने, खरंच वाखाणनीय आहे आणि अविस्मरणीय आहे. मागच्या वर्षी पण झाली ती, ह्या वर्षी पण त्यांनी केली आणि आम्हाला सेवा करण्याचा मौका दिला. मी त्यांना धन्यवाद देतो. आणि हेमंत भाऊ आमचे ज्यांनी आणि योगेश भाऊ या दोघांच्या मार्गदर्शनात करी मालेगाव डायमंडचे जे डायमंड आहेत सगळे, त्यांनी फार मेहनत घेतली आणि खरंच छान कार्यक्रम झाला. याला अनुसरून त्यांचे मुख्य अधिकारी जे पुण्याहून आले आहेत त्यांनी येऊन त्यांना साथ दिली आणि यांचं धाडस वाढवलं आणि नेहमी ते वाढवतात आणि असंच कार्य मालेगाव डायमंड ग्रुपकडनं होईल असं मी आशा ठेवून दोन शब्द. नमस्कार.
ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठून आल्या तुम्ही?
गाव भवान दगड, तालुका सुरगाणा.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
डोके दुखायचं आणि डोळ्याला नंबर लागलेला होता, पण मग इथं चेक केलं, चष्मा दिला आणि छातीचा पण त्रास होता, यशाची केली, गोळ्या औषधे दिली.
हो. डॉक्टरांनी व्यवस्थित तपासला का तुम्हाला?
हो, व्यवस्थित तपास.
तुम्ही समाधानी आहात का?
हो, लय खुश आहोत आम्ही तुमच्यावर, लय खुश आहोत. अशी आमची गरिबांची सेवा कधीच नाही झाली.
बरं, तुम्हाला चष्मा वगैरे दिला का?
हो.
पैसे वगैरे लागले काही?
नाही.
कुठे कसले पैसे वगैरे, गोळ्या औषधांचे पैसे लागले का काही?
नाही, कुठंच नाही, काहीच नाही.
म्हणजे फ्रीमध्ये आहे सर्व?
हो.
बरं बरं, ठीक आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठले आहे तुम्ही?
शिंद.
शिंदे, तालुका?
सुरगाणा.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
हे
यशस्वीचा आणि कमरेचा पण त्रास होता.
हां. कमरेचा त्रास होता.
हो.
डॉक्टरांना दाखवलं का?
हो, दावलं ना.
तपासलं डॉक्टरांनी?
हो, होता.
काय सांगितलं?
काय ना, गोळ्या औषधं दिलं आणि मग.
काही पैसे वगैरे घेतले तुमच्याकडून?
नाही नाही.
नाही नाही, बरोबर. तुम्ही समाधानी आहात का?
हो.
बरोबर, ठीक. बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
आम्ही सुरगाण्यातून आलो.
काय त्रास होता?
हे पोटात आजार आहे ना, हे तपासायला आलतो.
हां. तपासलं डॉक्टरांनी?
हा, तपासलं तपासलं.
समाधानी आहात तुम्ही?
हा, समाधान आहे.
तुम्हाला काय मग पुढे गोळ्या औषधं दिल्या का?
हा, गोळ्या औषधं दिल्या.
ऑपरेशन पण सांगितलं आहे?
हा, ऑपरेशन नाही सांगितलं.
नाही ना?
नाही नाही, गोळ्या औषधं दिल्या.
गोळ्या औषधं दिले. काही पैसे वगैरे घेतले का?
नाही नाही, रुपया नाही घेतला.
सर्व फ्रीमध्ये ना?
एकदम फ्रीमध्ये.
बरं, काही तुम्हाला इथे व्यवस्था चांगली होती का?
हा, खाया पियाची व्यवस्था होती, चहा पाणी होता, नाश्त्याला होता, सगळं होतं, पाण्याची सोय होती, सगळं सोय होती.
बरं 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 बरं. हो, मग गोळ्या औषधं घेतले तुम्ही?
गोळ्या औषधं घेतल्या.
बरं बरं बरं. बाबा तुम्ही कुठून आले?
सुरगाणा.
काय त्रास होता?
ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही. डॉक्टरांना दाखवलं का?
दाखवलं.
काय म्हटले?
ते म्हणे तिकडे या 19 तारखेला.
तुम्हाला बडोद्याला बोलवलं.
हां, बरोबर.
मग ते तिकडे जाण्याची व्यवस्था केलेली का त्यांनी?
केलेली आहे.
गाड्या वगैरे येणार आहे का घ्यायला?
गाड्यावर.
बरं, मग तुम्ही जाणार आहे का बडोद्याला?
हां, जाणार आहे.
बरं, ठीक आहे, ठीक. तुम्हाला काय त्रास होता बाबा?
मला हे डोकं गरम होतं आहे वरतून आणि हातपाय दुखतं, त्या पायाला मुंग्या येतात.
जोरात बोल. हां.
पायाला मुंग्या येतात, मग तो त्रास होतो, दुसरं नाही काही.
बरं.
त्या डॉक्टरांना दाखवला मी, त्यांनी मग तपासणी केली आणि मग गोळ्या औषधं दिलेत.
दाखवलं. दिले.
हां, त्याच्याने बरं होईल बुवा असं सांगितलं त्यांनी.
बरं, ठीक आहे, चालेल. बरं बरं. इथली व्यवस्था तुम्हाला आवडली का? व्यवस्थित आहे?
आवडली आवडली आवडली.
काही त्रास झाला का तुम्हाला?
नाही नाही, काही नाही.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही कुठून आले?
सुरगाणा.
बरं, काय त्रास होता?
हे पोटात ते कळा लागत आहे ना, कळा लागत आहे पोटामध्ये.
बरं.
आणि ह्या बेंबीच्या वरती इथं पण कळा लागत आहे.
बरं.
आणि त्याच्यामुळं मग ते.
डॉक्टरांना भेटले का?
हो हो.
तपासलं का त्यांनी?
तपास.
बरं, काय सांगितलं?
हे गोळ्या औषधं म्हणे घ्या, गोळ्या औषधे घ्या आणि याचा होईल बुवा असं.
हां. पैसे वगैरे लागले काही?
नाही नाही, पैसे नाही, काही नाही, एकदम चांगलं.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.